Is like an idol. म्हणजे मी त्यांचं काम इतर इतर अनेक सिनेमांमध्ये आपण त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे ते काय करतात त्यांच्या डोळ्यातून आणि त्यांच्या स्पीचमधून.
म्हणजे प्रत्येकाबद्दल खूप बोलू शकतो इतकं आहे जे आम्ही शिकलोय.
दूध का धुला म्हणजे मीच असं माझ्याकडनंच ती म्हण सुरू झाली.
हो. हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. gulkand हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या चित्रपटात असे तीन गोड कलाकार आहेत, ते माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, मस्त. खूप एक्सायटेड.
तेच विचारणार होते की किती मज्जा करत हा चित्रपट तुम्ही तयार केलात.
मजा तर म्हणजे ते पार्ट अँड पार्सल असतं, पण मेहनत खूप घेतलेली आहे. कारण काय म्हणतात, कॉमेडी आहे फिल्म, सो त्यामुळे ते विनोद, ते टायमिंग, त्या सगळ्या गोष्टी जुळून येणं, त्यासाठी मला असं वाटतं सगळ्यांचीच खूप मेहनत आहे. आमचे गोस्वामी सर डिरेक्टर, त्याचबरोबर समीर दादा, ईशा, सई, प्रसाद सर, सगळ्यांनीच आम्ही जीव ओतून काम केलंय. पण त्याचबरोबर नक्कीच मी म्हणेन की इतकी छान टीम असल्यामुळे खूप आनंददायी वातावरण <laughs> होतं, म्हणजे मजा मस्ती व्हायचीच ऑफकोर्स. पण येस, त्यामुळे चित्रपटही खूप छान झाला आणि I am sure प्रेक्षकांना खूप आवडेल.
येस, पण सई आणि समीर दादा तुझे आई बाबा दाखवले, जेव्हा हे कळालं की आपण त्यांची मुलगी म्हणून रोल करणार आहोत, काय थॉट्स आले तेव्हा मनात?
हो. सी, समीर दादापर्यंत ठीक होता. मला आधी कळलं की ओके, समीर दादाची मुलगी. लाईक अच्छा, वा वा वा, कारण मी खूप मोठी फॅन आहे समीर दादाची. आणि कट्टू कळलं की सई तुझी आई असणार आहे. नाही सर, खरंच मला खरंच विश्वास नव्हता. म्हणजे मी असं मनातल्या मनात माझं होतं की नाही, हे बघ, पहिला दिवस होऊ दे शूटचा, मग आपल्याला खरंच कळेल की नाही तीच आहे. पण म्हणजे जोक्स अपार्ट, पण खरंच कमाल फिलिंग होतं. पण ती संतूर मॉमच आहे असं मी म्हणेन.
येस.
पण I think दोघंही माझे खूप फेवरेट आहेत. म्हणजे सई तर मला कांदे पोहेपासूनच खूप आवडते.
हो.
So I have grown up watching her work आणि आज या अशा कमाल जोडी बरोबर त्यांची मुलगी म्हणून मी आणि शार्विल आम्ही दोघं भाऊ बहीण आहोत. ढवळे फॅमिली जी आमची आहे, तर आमचं जे बॉन्डिंग आहे आणि आमची जी केमिस्ट्री आहे ती तुम्हाला नक्कीच स्क्रीनवर बघायला मिळेल आणि प्रत्येक फॅमिलीला रिलेट होईल. म्हणजे इतर तुम्ही माने फॅमिलीशी रिलेट कराल किंवा ढवळेशी, कशा ना कशाशी तरी तुम्हाला ती नाती खूप आपलीशी वाटतील.
येस, पण आता माने फॅमिलीतल्याच मेंबरला विचारते की कसं वाटतंय की जेव्हा कळालं की प्रसाद दादा आणि ईशा आपले आई बाबा असणार आहे, त्यांच्यासोबत मला काम करायचं आणि त्यांच्यासोबतच नाही तर एवढी छान एक टीम आहे, सगळे अनुभवी कलाकार आहे, कुठेतरी
हां.
हो.
दडपण आलेलं आणि किती एक्साइटमेंट होती?
एक्साइटमेंट होती. दडपण आल्यापेक्षा एक्साइटमेंट होती नक्कीच. कारण प्रसाद दादाचं काम लहान असल्यापासून बघत आलोय. ईशासोबत मी एकांकिका करायचो तेव्हा ईशासोबत काम केलेलं. पण को आर्टिस्ट म्हणून नाही. ईशाने माझे कॉस्ट्युम्स केलेले, ती त्या टीमसोबत ईशा तेव्हा कॉस्ट्युम्स करत होती आमच्या एकांकिकेचे आणि ती सगळं ते पूर्ण डिपार्टमेंट सांभाळत होती. तशा पद्धतीत काम केलेलं. आणि तेव्हा वाटलंही नव्हतं की आपण पुढे जाऊन कधीतरी आई आणि मुलाचं कॅरेक्टर करू. ईशाने तिच्या वयापेक्षा खूप मोठ्या वयाचं कॅरेक्टर केलंय, पण ते तिने जाणवू नाही दिलंय. ती खरंच मला माझी आई वाटत होती. प्रसाद सर मला खरंच माझे बाबा वाटत होते. आणि प्रसाद सरां he is like an idol. म्हणजे मी त्यांचं काम इतर अनेक सिनेमांमध्ये आपण त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे ते काय करतात त्यांच्या डोळ्यातून आणि त्यांच्या स्पीचमधून. सो एक्साइटेड होतो खूप आणि धमाल मजा आली, खूप शिकायला मिळालं.
वा, येस, ते तर मिळणारच होतं. पण आता ज्याची शाळेत एक हवा झाली आहे त्याला विचारू कसं वाटतंय? <laughs> म्हणजे शाळेत हवा झाली ती वेगळीच, पण त्यांच्यासोबत काम करून मजा आली.
<chuckles> हो, मजा तर ऑफकोर्स सुपर्ब खूपच मजा आली. आणि म्हणजे मित्रांसोबत जशी मजा आली असती शाळेमध्ये तशीच किंबहुना त्याच्याहूनही जास्त मजा आली मला यांच्यासोबत सगळ्यांसोबत. खरंच म्हणजे सगळे आपल्यासारखेच वाटले मला. हां, म्हणजे
पण आता शाळेत किती भाव वाढलाय, म्हणजे आता हवा तर झाली, पण आता भाव किती वाढला?
आता सगळे मला एकदम असे गुलकंदशी खूप व्हिजिबली असोसिएट करायला लागले. आधी त्यांना फक्त माहिती होतं, की अरे मूव्हीमध्ये किंवा मग एक असं हे असेल वगैरे. पण आता तेव्हा I think त्यांना रील्स आणि हे सगळं प्रमोशन किंवा मग ते शोभायात्रा वगैरेमुळे त्यांना I think आता कळायला लागलंय.
येस.
आणि आणखीन एक मज्जा अशी आहे की आता तो शाळेत राहिलेला नाहीये, आता तो कॉलेजमध्ये जाणार आहे आणि कॉलेजमध्ये जात असताना त्याची फिल्म बाहेर येते.
ओ, आता कॉलेजला जाणार आहे.
तर हे जे हसू आहे चेहऱ्यावरचं, हे तुम्ही पाहून नक्कीच अंदाज लावू शकता की तो किती
वा.
नाही, नाही, असं काही नाहीये.
खुश आहे.
दूध का धुला म्हणजे मीच असं माझ्याकडनंच ती म्हण सुरू झाली.
हो.
पण तू कर ना फ्लेक्स. तू सांगत होतास ना की मी फ्लेक्स करतोय की माझी फिल्म येते म्हणून.
हां, म्हणजे तो झाला आता म्हणजे इतकं ते शोभायात्रा किंवा मग ते होळी पार्टी, रंगकर्मी वगैरे हे सगळं असं करत आता सगळ्यांना ते पोहोचायला लागलंय, which is a good thing for the film.
येस.
So हां, म्हणजे <chuckles> भारी तर वाटतंच यार, की सगळेजण ओळखतात, तो अरे ह्याने Sai Tamhankar किंवा मग प्रसाद दादा, समीर चौगुलेंसोबत काम केलंय वगैरे असं. सो भारी तर वाटतंच ते सगळ्या टीचर्सपासून ज्यांना मी म्हणजे होपफुली I think मी नाही त्रास दिला पण असं वगैरे.
हो.
सो मग ते आता हां.
तुला जास्त त्रास दिला <laughs>
ओके. तुला पण मग शेंडे फळ आहे म्हणून त्याचे लाड जास्त झालेत?
असं काही नाहीये. म्हणजे झाले ऑफकोर्स पण.
असं काही नाही.
<chuckles>
काही नाहीये. झाले झाले शार्विलचे लाड <laughs> झाले.
म्हणजे शार्विलनी असा छान सीन दिला की मग अरे वा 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 काय टेक दिली, कारण असं छोटा ना आमच्यात, तर असं ते ती आम्हाला काही स्पेशल ट्रीटमेंट नाही मिळायची सेटवरती, शार्विलला मिळाली नाही.
येस.
पण त्यांनी खूप जास्त काय म्हणतात, because तो लहान होता त्यामुळे तसं टार्गेटही असायचा.
हो.
म्हणजे <laughs> समीर दादा आणि त्याची जी काही मस्ती चालायची की <laughs> सो ती बघणं म्हणजे आम्ही सतत हसत असायचो.
वा, समीर दादा जिथे असेल ना तिथे असंच हसत खेळत वातावरण असतं.
हो हो, येस.
म्हणजे शूटच्या वेळेस तर वेगळं, पण ऑफ स्क्रीन असं विचारेल की किती आता सगळ्यांची गट्टी जुळली आहे, काही कोणी आता तुम्ही तिघं असे टीनेज आहात, सो प्रँक किंवा काही गोष्टी अशा घडल्यात सेटवर?
प्रँक वगैरे नाही व्हायच्या, पण प्रँक वगैरे नाही झाले, पण तेच की ह्याचं काय
हे प्रँक झाले की.
झाले की.
तेव्हा तो
तुझा तो केक बघ आपण हे केलेला.
काय?
अरे झालं होतं ते.
त्याला
<laughs> म्हणजे
आठवतो तो.
आठवत नाहीये, पण एक गोष्ट होती.
किस्से हॉनेस्टली खूप आहेत. म्हणजे सतत काही ना
हां.
हा,
काहीतरी घडतच असायचं.
एक आत्ता मगाशी जसं शर्विलने सांगितलं की त्याचं चुकून समीर दादाला हात लागला होता एकदा. समीर दादाच्या डोक्याला तो असा बसलेला आणि चुकून लागलेला,
चुकून आणि लागला होता असा.
चुकूनच लागलेला असा.
असं म्हणजे
तर
असा.
असा.
ओ.
त्यानंतर ती गोष्ट अशी समीर दादाकडनं सगळीकडे फिरते आजही की शार्विलने सिनियर ऍक्टरला मारलं रे,
<laughs> तर म्हणजे
ओ.
<laughs> तर म्हणजे हे असं खेचणं खूप व्हायचं रादर दॅन प्रँकिंग.
शार्विल <laughs> तर ही एक धम्माल.
पण अशी सगळी मजा मस्ती आणि फक्त म्हणजे आता आम्ही लहान आहोत म्हणून आमच्यावर प्रँक असं नाही, पण प्रसाद सर समीर दादावर प्रँक
येस.
हो.
करणार हे सगळंही आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मजा असायची, आम्ही खूप खूप हसायचो.
पण मजा मस्ती करत आपण अशा एका छान स्टारकास्ट सोबत काम करतो तर खूप काही शिकायला मिळतं. तर काय काय शिकायला मिळालंय या चित्रपटातून?
खूप काही म्हणजे प्रत्येकाबद्दल खूप बोलू शकतो इतकं आहे जे आम्ही शिकलोय तिघंही. समीर दादाबद्दल सांगायचं तर तो इतका डेडिकेटेड आहे. जसं तेजस मगाशी म्हणालेला एका ह्याच्यात की त्यांनी ना सरेंडर होऊन काम केलंय आणि म्हणजे तो ऑलरेडी we know हिम, आपण त्याचा परफॉर्मन्स बघितलाय, सो we know की तो किती ताकदीचा कलाकार आहे. पण हे असून सुद्धा इतकं सरेंडर करणं आणि पूर्णपणे डिरेक्टरवर विश्वास आणि ऑफकोर्स डिरेक्टरही कोण आहेत आमचे, सचिन गोस्वामी, की I think it's like dream त्यांच्याबरोबर काम करणं, कारण त्यांचा ब्रिलियन्स इतका आहे आणि कॉमेडी जॉनरा मला असं वाटतं की त्यांच्याहून बेटर नाही कोणी करू शकत आणि लिखाण सुद्धा सचिन मोटेंचं.
येस. हो. येस.
सो मला असं वाटतं ती फळीच ही खूप कमाल आहे. सो समीर दादाबद्दल ती आहे. सईबद्दल तिचे डोळे ती ज्या पद्धतीने वापरते, म्हणजे मी बऱ्याचदा माझा सीन नसला तरीही मी तिचे सीन जाऊन बसून बघायचे की ती कशा पद्धतीने तिचे डोळे वापरते आणि ती कशा पद्धतीने काम करते, काय वर्किंग करते. प्रसाद सरांचं तर त्यांचा इतक्या वर्षांचा अनुभव जो आहे तो दिसतो माहितीये. म्हणजे आम्ही ऑस्ट्रक असायचो की ते म्हणजे त्यांची इंटेन्सिटी कधीच चेंज नाही व्हायची. तुम्ही शॉट कितीही घ्या, तुम्ही कुठूनही घ्या, ते त्यांचा परफॉर्मन्स इतका कमाल करायचे. आणि ईशाचं पण सेम, इतकं तिचं एक तर कॅरेक्टर तेजस म्हणाला तसं तिने वयापेक्षा मोठं कॅरेक्टर केलंय, बट तरीसुद्धा ते इतकं कळूही न देणं आणि इतक्या त्या कॅरेक्टरमध्ये ते वर्किंग जे तिने केलेलं आहे ते दिसतं आणि I think ते ऑडियन्सलाही एकमेला बघायला मिळेल.
येस.
तेच ह्या सगळ्यांकडनं ही गोष्ट शिकायला मिळाली की मेहनत तर प्रत्येक कलाकार घेतोच, मेहनतीला पर्याय नाहीये, पण ती मेहनत करेक्ट वेमध्ये घेणं आणि त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे ते काम करत असताना दिसायचं, ही एक खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी की ते लाईव्ह काही फुटांच्या अंतरावर उभं राहून आम्हाला या गोष्टी बघता येत होत्या. प्रसाद सरांना, सई मॅमना, समीर दादाला, समीर दादासोबत काम केलंय, पण समीर दादाचं हास्यजत्रेतलं काम, त्या फॉर्मॅटमधलं काम आणि आत्ता फिल्ममधलं बघत असलेलं काम कट्टू वेगळं आहे आणि ही खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे त्याच्याकडनं, कारण तिथे मल्टिपल कॅमेरा सेटअप्स आणि इकडे जेव्हा फ्रेम्स चेंज होतात तेव्हा काम करण्याची पद्धत, तर ही ह्या सगळ्या गोष्टी आणि खरंच एक्सपिरियन्स नंतर सुद्धा सरेंडर होऊन काम करता येणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
येस. कट्टू वेगळा आहे.
ही शिकलो या सगळ्यांकडनंच.
येस.
सो
तू काय शिकलास?
मी शिकलो की म्हणजे बघताना आपल्याला माहिती असतं सगळ्यांनाच की ॲक्टर्स, कलाकार सोडूनही अजून लोकं असतात. म्हणजे लाईट दादा, कॅमेरा दादा, मेकअप सगळे, स्पॉट दादा पण फॉर that matter, costume वगैरे सगळं. हे माहिती असतं. पण त्याचं मॅग्निट्यूड आणि त्याची गांभीर्य जे असतं ना, त्याची इंटेन्सिटी किंवा मग त्याचं मॅग्निट्यूड जे आहे ते मला ॲक्चुअली अपफ्रंट बघूनच कळलं, की असिस्टंट डायरेक्टर्स इतके असतात, त्यानंतर कॉस्ट्यूम्सचे असतात, स्पॉट्स दादा असतात, लाईट्सचे खूप असतात.
येस.
सो ह्या प्रत्येक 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 जणने मूव्ही बनते हे मला कळलं. It's not just the actors हे मला खूप क्लोजली कळलं आणि ते मी कधी विसरणार नाही आता.
Yes.
आणि हे सगळं सांगितलं ते बरोबरच आहे, म्हणजे वादच नाही त्याच्यामध्ये, की यांची इंटेन्सिटी, त्यांचा अनुभव, पॅशन, डिटर्मिनेशन किंवा डेडिकेशन वगैरे हे सगळं म्हणजे अनरिअलच वाटतं ते कधी-कधी.
हो.
पण तेच वन स्टेप क्लोजर असं ज्याला म्हणतात ते.
आणि त्यामुळेच ते कळतं की आज ते इथे आहेत ते कशामुळे आहेत.
येस. हो.
आणि I think आम्ही सगळ्यांसाठीच ते इन्स्पिरेशनही झाले की छान कामं करत आज ते आज जिथे आहेत तिथपर्यंत नक्कीच पोहोचण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू.
येस. खूप छान गोष्टी शिकलात तुम्ही त्यांच्याकडून. पण घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या जेव्हा घरी कळालं की या जणांसोबत तुम्ही काम करतात आणि एवढ्या छान-छान तुमच्या भूमिका आहेत, किंवा आता जसं भूमिकेत कधी आरडाओरडा असेल, तुम्ही त्यांच्यावर ओरडत असाल, की ते भीतीदायक होतं ते सगळं?
<laughs> नाही, ते तर म्हणजे it was a part of scenes. So त्याचं हे नव्हतं परफॉर्मन्स वाईज.
पण तू जे म्हटलंस की घरी किती एक्साइटमेंट होती, तर प्रचंड. कारण मला असं वाटतं की या पूर्णच टीमचेच आमचे इतके फॅमिलीमध्ये फॅन्स आहेत की I think आत्ता सुद्धा चित्रपट रिलीज होणार आहे, सो त्याबद्दलची पण एक्साइटमेंट इतकी वाढली आहे सगळ्यांची की सतत ते वाट बघत असतात की कधी नवीन गाणं येतंय, कधी आता ट्रेलर येतंय. सो आज ट्रेलर लॉन्च झालाय, सो त्यामुळे आता सगळे खुश असणार आहेत.
येस. वा.
हो, घरी कळल्यानंतर एक वेगळीच एक्साइटमेंट होती. कारण हे असे कलाकार आहेत ज्यांची कामं ऑब्व्हियसली सगळ्यांना हो खूप आवडत असतात आणि आपला मुलगा ह्यांच्यासोबत काम करणार आहे, त्यांच्या मुलाचं काम करणार आहे, त्यांच्या जावयाचं काम करणार आहे, हे ऐकून आणखीनच खुश झाले.
घराघरात माहिती आहे.
आणि प्रत्येक वेळी शूट नंतर घरी गेल्यावर किंवा एखाद्या इव्हेंट नंतर घरी गेल्यानंतर मम्मीचा प्रश्न, हे समीर दादा काय बोलला?
वा.
<laughs> कारण तिला माहिती आहे की दादाचे किस्से आणि दादाची जी काय मस्ती चालू असते ती घरीही माहिती आहे.
वा.
सो ते पण खूप एक्सायटेड आहेत.
येस.
माझं पण तेच होतं. आम्ही मुंबईवरनं आम्हाला कळलं की असं आहे म्हणून आम्ही फॅमिली ग्रुपवर ते टाकलं आणि मग ते सगळ्यांचे असे कॉल यायला लागले की अरे काय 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 वगैरे आणि मस्त आणि मजाच की, आणि मग ते त्यांच्या सर्कल्समध्ये सगळीकडे सांगायला लागले आणि मग हे सगळं. सो त्यांनी ते पण एक्सायटेड आहेत, मी पण खूप एक्सायटेड आहे.
वा. एक शेवटचं विचारेल, gulkand is equal to तुमच्यासाठी काय आहे?
म्हणजे जस्ट एका शब्दात सांगायचं असेल तर फॅमिली एंटरटेनर.
हो. येस.
<laughs> माझ्या मातृभाषेतली माझी पहिली फिल्म gulkand माझ्यासाठी.
वा.
मेमरीज म्हणेन मी, खूप आठवणी आहेत त्याच्यासोबत आणि I think hopefully मित्र, खूप मित्र मैत्रिणी बनलेत.
हो, वा. वा, खूप छान. आणि असंच तुम्ही प्रेमाचा gulkand घेऊन येत आहे 1 मेला, तर प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल जाता जाता?
की मिस करू नका अजिबातच. आज ट्रेलर आलाय, ट्रेलर तुम्ही पाहिला असेल. ह्या टीमसोबत फिल्म येणं, हे समीकरण जुळून येणं ही खूप रेअर गोष्ट आहे. असे डिरेक्टर, असे रायटर, अशा रायटरने लिहिलेली फिल्म, अशा डिरेक्टरने डिरेक्ट केलेली फिल्म आणि हे कलाकार. जसं मगाशी ट्रेलर लॉन्च इव्हेंटला प्रसाद सरांनी सांगितलं, प्रसाद ओकांनी, की मला जेव्हा फोन आला सचिन गोस्वामी किंवा सचिन मोठे सरांचा की अरे अशी अशी फिल्म करतोय, त्यांचा पहिला शब्द मी करतोय. <laughs> तर तुम्हाला कळलं असेल आता, या गोष्टीचा अंदाज आला असेल की काय झाली आहे फिल्म. सो मिस करू नका. 1 तारखेपासून, 1 मे पासून थिएटर्समध्ये जाऊनच ही फिल्म बघा.
Thank you so much आणि all the very best.
Thank you.
Yes, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.